शेतकरी बंधू आणि भगिनींनो, trupti dairy farm या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील नवनवीन व्हिडिओ जे आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. शेतकरी बंधूंना प्रश्न पडतो की रेड नेपियरची दुसरी कापणी जी आहे ती नेमकं किती दिवसामध्ये येते आणि त्याची जी कटिंग आहे ती कशा पद्धतीने करायची आहे, किती उंच झाल्यानंतर त्याची कटिंग चालू करायला पाहिजे. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पाहिजे असतील तर कृपया करून व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. शेतकरी बंधूंनो, जसं की सांगितल्याप्रमाणे पहिली कापणी जी आहे ती 2.5 ते 3 महिन्यामध्ये हमखास येऊन जाते. जर तुम्ही मोठा प्लॉट लावलेला असेल, म्हणजे सपोज 10 गुंठे 15 गुंठे असा, तर त्याची हाईट जी आहे ती 2.5 महिन्यामध्ये जवळजवळ 10 फुटाच्या पुढे जाते. तर त्यानंतर तुम्ही तो प्लॉट चालू केला तरी पण चालतो. परंतु शेवटची सरी कापायला जाणार आहात तोपर्यंत त्याची हाईट जरा अति जास्त होऊन जाईल आणि त्याची हाईट 15 फुटाच्या पुढे गेल्यानंतर त्यातील जो कस आहे तो कमी होत जाऊन आपल्या गायांना त्यातील जे पोषण आहे ते कमी मिळेल. तर त्यासाठी तुम्ही काय करा की ज्यावेळेस तुमच्या प्लॉटची हाईट 10 फुटाच्या पुढे गेलेली आहे त्यावेळेस तुम्ही तो प्लॉट गायांना घालण्यासाठी चालू करा.
ठिकाणी
जी माझ्या मागे ही लाईन दिसत आहे हिला जवळजवळ कटिंग करून पहिली कटिंग होऊन त्याची महिना झालेला आहे. या ठिकाणी कापणी असो, ज्यावेळेस प्लॉट जो आहे तो तुमचा 10 गुंठ्याच्या सॉरी 10 फुटाच्या पुढे जाईल त्यावेळेस तुम्ही त्याची जी कापणी आहे ती चालू करायला पाहिजे.
शेतकरी बंधू.
आणि भगिनींनो, अशा पद्धतीने रेड नेपियरचा जो प्लॉट आहे तो 1.5 ते 2 महिन्याचा झाल्यानंतर आम्ही त्याची सेकंड कापणी चालू केलेली आहे आणि त्याच्या 3-4 सऱ्या ज्या आहेत त्या आमच्या आता कटिंग झालेल्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.